विधिमंडळ अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस विरोधकांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर गाजवला. शेतकऱ्यांना मदत देण्याच्या मुद्द्यावरून आमदार रवी राणा यांनी केलेलं आंदोलन आणि त्यांचं निलंबन, गोपीनाथ मुंडेंची शरद पवारांवरची टीका आणि त्याला राष्ट्रवादीच्या नेत्यांनी दिलेलं उत्तर या आणि इतर अनेक मुद्द्यांवरनं आजचा दिवस गाजला.
विदर्भातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 25,000 रुपये मदत मिळावी, तसंच आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदत मिळावी, विदर्भासाठी सरकारनं 5,000 कोटी रुपयांचं पॅकेज घोषित करावं या मागणीसाठी आमदार रवी राणा यांनी विधानसभेच्या पायऱ्यांवर निदर्शनं केली. सभागृहातही त्यांनी अध्यक्षांच्या आसनासमोर येऊन घोषणाबाजी केली. दरम्यान विधानभवनाबाहेर आमदार राणा यांच्या कार्यकर्त्यांनी इमारतीवर चढून वेगळ्या विदर्भाची मागणी केली. त्यामुळे पोलिसांनी आमदार राणा आणि त्यांच्या 20 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर राणा यांचं एक दिवसासाठी निलंबन करण्यात आलं. तर दुसरीकडे विधान परिषदेतही विरोधी पक्षनेते विनोद तावडे यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा मुद्दा लावून धरला.
विदर्भाच्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. विदर्भाच्या शेतकऱ्यांना 5,000 कोटीचा पॅकेज घोषित नाही तर त्या सरकारने त्या शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचवला पाहिजे.
ओला दुष्काळावर आज विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षाने जो प्रस्ताव मांडला त्यात आम्ही मागणी केली आहे की आपण दिलेली मदत ही तुटपुंजी आहे आणि 6,459 रुपये 59 कोटी ही मदत सरकारने घोषित करणं गरजेचं आहे.
विविध मुद्द्यांवर विधानभवन परिसरात आंदोलनं सुरू असतानाच भाजपचे खासदार गोपीनाथ मुंडे यांनी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केला. पवार हे काँग्रेसचे मित्र नसून संधीसाधू असल्याची टीका मुंडेंनी केली. त्याला राष्ट्रवादीच्या नेत्यांनीही चोख उत्तर दिलं.
मला आश्चर्य वाटतं की 15 वर्ष महाराष्ट्राच्या सत्तेत राहून आणि 10 वर्ष केंद्राच्या सत्तेत राहून शरद पवारांना एक साक्षात्कार झालेला नवीन की काँग्रेसचे नेतृत्व दुबळे. म्हणजे हे 15 वर्षे काय झोपले होते की काय मला समजत नाही. आणि आता पराभवानंतर त्यांनी नेतृत्व दुबळं आहे हे कारण सांगितलेलं आहे.
काही नेत्यांना या राज्यामधून पार्लमेंटमध्ये काम करण्यासाठी लोकांनी निवडून पाठवलेलं आहे. तिकडे सत्र चालू असताना ते या इमारतीच्या अवतीभोवती फिरत राहत आहे, त्यांची आत्मा इथेच राहते, तिकडे त्यांचं मन लागत नाही. आम्ही मित्रांना सल्ला नेहमीच देत राहतो. डिझेल भाववाढ झाली तेव्हा पण दिलं, गॅस भाववाढ झाली तेव्हा पण आमचा सल्ला, आणि वेगळे वेगळे विषयावर आमचा सल्ला असतो. मानण्याचा की नाही मानायचा हा काँग्रेसच्या रणनीतीचा भाग आहे.
या दरम्यान मुंबई महापालिकेला सेवा देणाऱ्या सफाई